जय हिंद. B J Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तर जे काही मुलं आता आतुरतेने वाट पाहत होती दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी, तर दोन हजार चोवीस पोलीस भरतीला ज्या पण काही जागा आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, हा एक परिपत्रक आलेला आहे. या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता प्रत्येक जिल्हा वाईज म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला किती जागा याबद्दल त्यांनी एक बैठक बोलावलेली आहे. आता हे पत्र तुमच्यासमोर मी म्हणजे सादर करणार आहे. यामध्ये बघा, मुंबई दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं हे पत्रक आहे. तर यामध्ये काय काय सांगितलेलं आहे त्यांनी, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे, त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी अशाच पद्धतीनं शासकीय नोकरी भरती संदर्भात वेगवेगळे जी आर, वेगवेगळ्या बातमी येत असतात, मी त्याबद्दल माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मी तुमचं जास्त वेळ घेत नाही आहे, आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, याच्यामध्ये काय म्हणले त्यांनी, अति तात्काळ महत्त्वाचे. ह्या साईडला पहा मित्रांनो, अति तात्काळ महत्त्वाचे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यामध्ये बघा त्यांनी काय म्हणतात, प्रति माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई, लक्षवेध पोलीस महासंचालक यांचे उपसहाय्यक पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई. विषय बघा काय आहे याच्यामध्ये महत्त्वाचा, ह्यामध्ये बघा इथे विषय सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित बैठकीबाबत. म्हणजे त्यांनी आता व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक घेणार आहे. ते किती तारखेला आहे, दोन फेब्रुवारी, म्हणजे आज यांची ही बैठक होणार आहे. यामध्ये किती जागा कोणत्या जिल्ह्यासाठी, म्हणजे हे सर्व ह्यामध्ये निर्णय त्यांचा आज बाहेर येणार आहे मित्रांनो. आता बघा यांनी काय म्हणले, उपरोक्त विषयास अनुसरून आगामी काळातील पोलीस भरतीकरिता रिक्त पदे, प्रतिनियुक्तीवरील पदे व राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदारांच्या जिल्हा बदलीकरिता राखून ठेवलेली पदे निश्चित करण्यासंदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस व पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. पहा मित्रांनो, दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या कालावधीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी उक्त नमूद दिनांकास वर नमूद वेळी व्हिडिओ कॉन्फरन्सकरिता पहिल्या मजल्यावरील सभागृह आरक्षित करावे ही विनंती आहे. बघा मित्रांनो, आता खरोखरच आनंदाची बाब आहे ही. आणि आता तुमची जी काय मेहनत आहे, तुम्ही जे काय आतापर्यंत प्रॅक्टिस करत होती ती आता वेळ आलेली आहे तुम्हाला खरोखर दाखवून देण्याची. तर तुमची जी काय तयारी आहे ती तुम्ही अजून म्हणजे प्रामाणिकपणे ती चालूच राहू द्या. तुमचा अभ्यास आहे, अभ्यासावर सुद्धा लक्ष राहू द्या मित्रांनो. भरती ही शंभर टक्के निघणार आहे. त्यामुळं कोणीही मित्रांनो म्हणजे जास्त विचार करत बसायचा नाही. आपल्या आपल्या म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपलं अभ्यास करत आहे, आपलं ग्राउंड आहे, जे ते कमी पडतात ते ते तुम्ही त्याच्यावर भर द्या. तुम्ही याकडे जास्त लक्ष देत बसू नका, कारण की भरती शंभर टक्के निघणार आहे. आता तुम्हाला जागा वगैरे किती आहे, काय आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा, हे सर्व ह्या म्हणजे दोन तारीख ते पाच तारखेच्या दरम्यान हे सर्व आपल्याला समजेल मित्रांनो. आणि फॉर्म भरायला सुद्धा लवकरात लवकर सुरुवात होईल. धन्यवाद.